अवचितवाडी.
ये जालू ये.
राम राम.
राम राम.
कोण आहे?
ओळखलं नाही?
नाही बुवा.
आपला जालू.
अयो, जालिंदर आहे काय?
हो.
आता महाराजावानी झालाय फार. हा?
नाही नाही,
परावर्तन झाले,
परावर्तन नाही, परिवर्तन म्हणायचं.
परिवर्तन झाले.
हा हो अण्णा.
का?
का म्हणजे अहो जग काय काय ठेवलं या जगामध्ये? हे शरीर, ही मोहमाया, अहो हे जीवन आपलं नश्वर आहे. मला सांगा तुम्ही, तुम्ही एवढं कष्ट केले लहानपणापासून, बरोबर आहे? शाश्वत काय मला सांगा बरं? संपत्ती शाश्वत आहे का? यात एकच आहे. खरंय? हसताय अण्णा, हसतील, थोडा वेळ हसतील, थोडा वेळ रडतील, हेच तर जीवन आहे त्यांचं.
हसताय.
ए गप, येडा काही काढीत होतो.
बघा अण्णा, मला गप करू नका. कसं आहे, समाज हितासाठी मीही झडतोय, बरोबर आहे की?
हा मी बी.
आणि यालाही त्यासाठी तयार केलंय आणि त्यात परिवर्तन झालंय.
जालिंदर बुवा
हो.
नाही बुवा म्हणू नका.
समाजासाठी
हो बुवा नाही,
बुवा नाही, बुवा नाही.
बोल जालिंदर.
बुवा जालिंदर.
जालू डॉन.
तसं तर नावातही काही नाहीये. जन्माला तेव्हा कुठे नाव होतं मला सांगा? आणि गेल्यानंतर तरी कुठे नाव शिल्लक राहतं अण्णा? नाव कुणाचं शिल्लक राहतं? जो माणूस समाजात स्वतःचं आयुष्य सोडून दुसऱ्यासाठी झटतो त्याचं नाव राहतं.
ए <laughs> श्यामा, मला वाटत बास करे. काय श्यामा, काय रे, काय तुम्हाला काय ते तर जाऊन दे, चित्रच बाय, तू तर काही बोलायला लागला.
बोलू दे, बोलू दे जालू, कुणी काहीही म्हटलं तरी आपण आपला हट्ट सोडायचा नाही.
अरे बापरे, अरे बापरे.
काय केलं मला सांग ना जालू. यांनी एवढं आयुष्यभर कष्ट केलं, एवढी संपत्ती कमवली, मुलगा कुठे आहे? पुण्याला. नानी कधी कधी पुण्यालाच. यांचं काय आयुष्य सांग ना मला. अण्णा तुम्ही लक्षात घ्या, हे सगळं संपत्ती, ही सगळी मोहमाया, दान करा, दान. काही ठेवू नका, काही मागे येणार नाही तुमच्या.
काय ए श्याम, श्याम भाऊ डोकं नको उठू आता, तू भाऊ डोकं पिकू नको. काही नाटक आणि तुम्ही काही शक्कल काढी राव गावात.
अण्णा गावात शक्कल नाही, ही मोक्ष प्राप्तीचा हा महामार्ग आहे, लक्षात असू द्या. तुम्ही मला सांगा ना, मी तुम्हाला विचारलं मगाशी, काय शाश्वत आहे माणसाच्या आयुष्यात जन्माला आल्यानंतर? फक्त आणि फक्त मृत्यू हाच अटळ आहे.
श्याम,
माणसाला माहिती आहे की हे जीवन जगलोय, एक दिवस हा शेवट होणार आहे.
श्यामा, माह डोकं बंद पाडू नको.
असो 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 आता
तुला विनंती, ओट निघ.
पा पा हे हे असं होतं. या रागावर नियंत्रण असावं अण्णा, चिडचिडेपणा नको अण्णा.
गप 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 गप. काय नको तू. श्याम आणि जालिंदरनी मला शिकवावा म्हणजे मी एवढा लहान आणि कच्चा नाही.
नाही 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 अण्णा, अण्णा मी कुणालाही शिकवत नाही, सांगतोय मी फक्त की माणसाच्या आयुष्यात बदल असावा, शांती असावी.
श्याम निघ आता, निघ निघ, उठ.
जालूनी शांती ठेवली आहे, तुम्ही पण शांती ठेवा.
अरे नाही नको, काही शांती नाही, काही नाही. उठ तू, निघ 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 निघ.
असो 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 असो, लोटू नका आयुष्यात, आम्हाला लोटू नका.
ए, ए.
आयुष्य तुम्हाला लोटेल, समाज तुम्हाला लोटेल, समाज सुद्धा यांना लोटून दे.
राम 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 राम. निघ निघा काटा.
असो अण्णा, काही हरकत नाही. जालू चल.
हे
परावर्तन.
हा परिवर्तन जालू, परिवर्तन.
ये पण.
परिवर्तन.
आयुष्यात परिवर्तन फार गरजेचं असतं. असो अण्णाला कळेल लवकरच. ये जालू, हे बघ आबा किती चिंतेत बसलेत.
कोण आहे आचारी?
आचारी नाहीये आपला जालू.
मग आपला जालू? अरे हा राव, हा तर आपला जालू आहे. कस काय, काय आहे?
परावर्तन.
आजारी?
परावर्तन.
जालू परावर्तन नाही, परिवर्तन म्हणायचंय. शरीरात तुझं सगळं परिवर्तन झालंय, फक्त शब्दांचं होणं बाकी आहे.
कस काय?
कसं काय आबा, हे जीवन, ही मोहमाया काय कामाची मला सांगा ना.
हा?
सगळं सोडून दिलंय जालूने.
काय बोलतो?
बायकोचं तर नाव सुद्धा घेत नाही तो आता.
खरं?
हो,
ते किती शांत दिसायला लागलं मला.
शांत शांतीच ठेवली त्याने. कुणी केलंय?
परिवर्तन.
मी. हा आलं जालू, आलं परिवर्तन, परिवर्तन झालं.
परिवर्तन.
मला सांगा आबा, तुम्ही किती कष्ट केलेत, किती झगडलात. नाही नाही, एकदम शांत, टेम्परेचर सुद्धा एकदम मापात आहे. जीवनच बदलून गेले सगळं, परिवर्तन. तेच सांगतोय. मला सांगा, तुम्ही एवढे कष्ट केलेत, हा देह एवढा तुमचा, आणि तुमचा मुलगा तिकडे मुंबईला मजा मारतो, बरोबर आहे?
हा राव,
काय केलं त्यांनी तुमच्यासाठी? किती हाल हाल केले यांचे. आणि आता हे कसे बसले होते पाहिलं ना तू? चिंता, चिंता, बिंदू काढला की चिता. माणसाला चिंता चितेकडे घेऊन जाते, पण ती चिता काय कामाची, बरोबर आहे? चार जणांच्या खांद्यावर जायचं, पेटून देणार, संपला विषय. स्वतः विचार करा.
पण तुला हे कस काय एकदम ज्ञान झालं प्राप्त?
नाही, असो असो असो, हे विचारू नका. तुम्हाला सांगतो, हे माझं मन, अंतर्मन मला म्हटलं की जा समाजासाठी काहीतरी कर. आबा बसलेत, आबांना काहीतरी सांग. कारण कसं आहे आबा, हा जो मार्ग आहे हा मोक्ष प्राप्तीचा मार्ग आहे. तुम्हाला सांगतो, स्वर्ग सुखासारखं काही नाही आयुष्यात.
पण तुला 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 ह्या वयात हे कळायला लागलं?
हो, काय करणार आबा, तुम्ही विचार करा. हा तुमचा देह पृथ्वीवरती एवढ्या 65 वर्षाचा काय कामाचा सांगा बरं. तुमच्यासारख्या माणसाने आता विलीन झालं पाहिजे, हा देह त्याग केला पाहिजे. पण असा तसा नाही, जिवंत समाधी. जिवंत समाधी म्हणजे आबांचा इतिहास.
वर्षानुवर्षे ह्या जगामध्ये पाहायला जाईल की एक सद्गृस्थ यांनी सर्व परिवर्तन केलं, समाज सोडून दिला, दान दौलत सगळी दान केली आणि फक्त जिवंत समाधी घेतली. कसं आबा?
हा श्यामा, मी आता समाधीच घेऊन टाकतो.
बघ बघ चालू बघ.
खरंच तू खूप मोठा प्रकाश पाडलाय माझ्या.
हा, मी नाही आबा, अंतर्मन, अंतर्मनाने सांगितलं मला की आबाला सांग.
अरे पण मला तुझ्या पायाच पडावं लागल.
नाही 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 आबा, मी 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 काही एवढा हे नाही आहे.
तू एवढ्या लहान वयात तू गुरु झालास. जालू
परावर्तन.
परिवर्तन परिवर्तन
परिवर्तन नामकरण विधी,
करू लवकरच.
गुरुबंधू.
गुरुबंधू तोहीच निघालाय आता, खूप लांब चाललाय तो.
हो,
हो, हे काय सोबतच आहे.
मग ही समाधी कुठे घेऊ?
आपण पाहूया, लवकरच पाहूया आपण जिवंत समाधी आपल्या वडाच्या झाडाखाली की लोक दर्शन घेतील.
समाधी स्थळ.
स्वर्ग, स्वर्ग प्राप्ती.
मग लोक,
आबा आता तुम्ही अजिबात चिंता करायची नाही, फक्त समाधीचा विचार करा आणि बस समाधिष्ट व्हा.
पण तिथे लोक बसतात ना, त्याचं काय?
ते बसतील, अजूनही बसतील आणि तुमचं नामस्मरण करतील. आबा याचसाठी हे जीवन आहे, लक्षात ठेवा. समाधी, जिवंत समाधी. आबा चल जालू, अजून भरपूर कार्य बाकी आहे.
परावर्तन.
परिवर्तन, परिवर्तन लक्षात ठेवायचं. हा ये जालू ये. बघितलं माणसाचं आयुष्य, काम काम आणि काम फक्त असं आहे.
काय हो शामराव?
ये बस.
आणि हा काय अवतार?
परावर्तन.
काय
अरे जालू, परिवर्तन.
परिवर्तन.
हा
आता यांच्यात काय परिवर्तन व्हायचंय?
परिवर्तन,
हा
परावर्तन.
परिवर्तन. त्याग केलाय त्याने
कशाचा?
सर्व गोष्टींचा, मोह, माया, मत्सर, मद्य, मांस, सगळ्या गोष्टीचा.
एवढं स्पष्ट गोष्टी समजत नाही हो शामराव, मला जरा चांगलं सांगा.
समजणारच नाही जालू. हे समजण्यासाठीच तर आपल्याला त्या मार्गाने जायचंय.
कोणत्या मार्गाने कुठं जायचं, काय त्याग केलं?
जालू आपल्याला शेवटचा भेटण्यासाठी आलाय.
अयो कुठं चालले? बायकोला चालले काय माहेरी घ्यायला का भेटायला? का तिकडेच राहणार तुम्ही आता?
मी आत्ताच काय सांगितलं तुम्हाला, त्याग, सर्व गोष्टींचा त्याग केलाय त्याने आता, सगळ्या गोष्टींचा.
बायकोचा बी त्याग केला?
कुठलीही गोष्ट आज त्याची म्हणून नाही, फक्त तो म्हटला जाताना आपण ज्या ज्या लोकांना त्रास दिलाय माऊलींना एकदा भेटून जाऊ शेवटचं, की माफ करावा.
अयो डायरेक्ट मी माऊली झाली आता.
हो माऊली शांत आहे, सर्व शांत आहे.
शांत आहे.
हो खरं आहे ना जालू?
आणि कुठे चालले ते नाही सांगितलं पण.
हिमालयात.
कशाला?
समाधी, समाधीस्थ होण्यासाठी चाललाय तो तिथे.
आपल्या गावात तर लय जागा आहे ना, तिथेच घ्यायची का समाधी? कुठे घ्यायची ते?
शांतता नाही ना आपल्या गावात. शांतता कुठे?
कशाला? त्या स्मशानभूमीच्या पलीकडे केवढी जागा आहे.
शांतता ती स्मशानभूमी. स्मशान वैराग्य येतं ना माणसाला. तिथे गेल्यानंतर पहा तुम्हाला काय वाटतं. एखादी व्यक्ती जर मरण पावली, मृत पावली, आपण त्या ठिकाणी जर गेलो तर असं वाटतं अरे रे रे, किती सुंदर व्यक्ती होती, आयुष्यात जन्माला आली पण तशीच फुकट गेली, काहीही करता आलं नाही. बरोबर आहे. आणि मग आपल्याला असं वाटतं की अरे आपण काय करतोय, कुठल्या याच्या मागे पळतोय, मृगजराकडे किती धावतोय आपण आयुष्यामध्ये आपल्या. हे धावणं थांबलं पाहिजे कुठेतरी, कारण जीवन एकदा हे संपणार आहे. मग का पळायचं? म्हणून स्मशानात नाही. ते स्मशान वैराग्य फक्त स्मशानात जाऊ पुरतं असतं. शांत शांत,
तुम्ही मस्करी नाही करत आहे ना शामराव?
अजिबात नाही,
तुमचं ऐकून मला ताप यायला लागला आता.
नाही. शांत व्हा, तुम्ही सुद्धा शांत व्हा आणि जालूसारखं परिवर्तित व्हा स्वतःचं आयुष्य. आता मला सांगा माऊली, तुम्ही इथे राहता हा, आणि तुमचे पतिराज मुंबईला, काय सुख आहे तुम्हाला सांगा मला, काय सुख आहे?
यो हा.
तो तिकडनं तुम्हाला पैसे पाठवून देतो, तुम्ही त्या पैशामध्ये इथे जगता, पण शरीर सुख काही नाही, समाधान सुख काही नाही. काय आयुष्य जगण्यात काय अर्थ आहे जालू, मला सांग ना.
अहो पण शामराव मी लय समाधानी आहे. माझा नवरा जरी तिकडे असला तर सगळ्या गोष्टी मला इथं जागेवर आहे.
हा, कारण का फक्त मोह माया पैसा याला तुम्ही समाधान मानलं माऊली. हे समाधान नाही आयुष्यामध्ये. खरं समाधान मोक्षप्राप्ती, स्वर्गप्राप्ती, तिकडे जाण्यात. खरं आहे जालू? म्हणूनच सांगतो तुला माऊली, तुम्हालाही तेच सांगतो. तुम्ही परिवर्तित व्हा.
खरंच आहे, खरंच आहे.
हे जीवन नश्वर आहे, सोडा, त्याग करा सगळ्या गोष्टींचा, मोह माया, आणि मार्गस्थ व्हा मोक्षप्राप्तीकडे.
झालं,
जालू चला, माऊली येतो, चला चला जालू चला,
येतो.
बरं का, ह्या खालच्या दोन आहेत ना, हे आहेत ना तिकडे यायला जाऊ दे मधल्या पाटामध्ये, आणि ही वरची आहे ना ही त्या खालच्या पाटात जाऊ दे बरं का.
ये जालू.
दोन्ही बी त्या गाड्याला सांग आणि लहान ट्रॅक्टरनी बरं का, हे बदली करू नको.
नाही नाही, राहून देतो असं.
काय रे, काय
काय नाही, या बसा.
काय काम काढलं तुम्ही आणि काय अवतार मांडला येईन
अवतार नाही, जालू निघालाय.
मग ते एक पुढे निघाला असेल त्याला जाऊ दे. माय अजिबात मला कामाच्या लगेच माय माग काम पडेल, लगेच उठा, लगेच इथून लगेच उठायचं, माया माग तू काही लावत नाही आणि एक रुपया देणार नाही मी तुम्हाला.
बर,
दरबारला यायचं आणि माझ्याकडून पैसे न्यायचे अजिबात जमणार नाही. चल उठा, आपलं काम चालू कर.
बघितलं जालू हा माणसाचा स्वभाव. स्वभाव बघितलास तू, म्हणजे त्यांना कायम असंच वाटतं की आपल्याला कोणीतरी लुबाडतंय, लुटतंय. ही भीती का निर्माण झाली?
हवेमुळं.
नाही, भीती हवेमुळे निर्माण नाही होत.
मग
कमवलेला पैसा असतो ना, तो असं वाटतं कोणी घेऊन जाईल, घेऊन जाईल. पण मला सांग, जाताना हे काय घेऊन जाणार आहेत? अरे अंगावरचं कापड सुद्धा काढून घेतलं जातं रे.
तिकडं सरक रे, काय म्हणतोय ह्यो?
या इथे या, ये इथे.
काय म्हणजे काय पण म्हणजे मला काय समजलं, काय चाललंय काय तुमचं नेमकं? आणि ह्यो का मासा आलाय
परिवर्तन, परावर्तन.
म्हणजे?
हा चुकतोय आधीमध्ये, परिवर्तन.
मला काही समजा काय घोळ काय आहे नेमकं, काय झालंय?
घोळ काही नाही.
मग
मला सांगा, आम्ही सगळे तुम्हाला deputy deputy म्हणतो, तुमचं खरं नाव सुद्धा जगाला माहिती नाही, खरं आहे की नाही?
हम्म हम्म
जर आपलं नावच माहीत नसेल तर कार्य करण्यात काय अर्थ आहे सांगा मला तुम्ही.
मग मला काय सांगतोय?
बघितलं झालं किती अभिज्ञ आहेत ते, बघितलं ना? म्हणजे त्यांचं स्वतःचं नाव सुद्धा त्यांना माहिती. काय नाव आहे तुमचं? नामदेवराव.
हम्म
नावात देव आहे त्यांच्या, आणि कार्य बघ त्यांची. deputy आहेत, उपसरपंच म्हणतो आपण त्यांना. त्यांनी गावासाठी एवढं कार्य केले, एवढं कार्य केले, पण काही लोक नावच ठेवणार.
कोण कोण नाव ठेवते?
चार लोक चांगलं म्हणतात deputy, बरोबर की नाही?
हम्म
पण 8 लोक काय म्हणतील? ग्रामपंचायतीचा पैसा खाल्ला.
ए काय ताकद आहे कोणाची? ग्रामपंचायतीचा पैसा खाल्ला म्हणायची ये छता मला लाजिंदार नाही मी. तू काही कसा म्हणतो तोंडानी?
बघितलं बघितलं किती राग आहे चेहऱ्याकडे बघ त्यांच्या. आता मला सांग, हा राग त्यांचा बीपी वाढवतो. हसायचा नाही, हसायचा नाही जालू, कुणाच्याही याच्यावर आपण हसायचं नाही, हसायचं नाही, रडायचं नाही.
हा,
आपल्यामध्ये काय झालंय? काय झालं?
परावर्तन.
हा, काय झालं deputy?
परावर्तन.
परिवर्तन.
मग तो परावर्तन का म्हणते? परिवर्तन म्हण. काय परिवर्तन झालंय त्याच्यात असं?
पहा ना तुम्ही, अहो त्याग केलाय त्यांनी सगळा, त्याने मांस मद्य सगळं सोडून दिलंय, त्याचं नाव सुद्धा घेणं निषिद्ध आहे, तो बोलत सुद्धा नाही. मी तरी बोलतोय.
काय सांगायला लागला त्याग केलं, त्याच्याकडे होतं काय त्याग करायला? या दोन गोष्टी शिवाय मद्यन मांस या दोन्ही शिवाय जो काही खातच नव्हता, तेच त्याग करायचं नाही तर काय करेन दुसरं?
शक्य आहे, शक्य आहे आपल्याला? तुम्हाला सांगा मला, हे गोष्टी करणं शक्य आहे?
मग आता मला आवडतं बटन, मला नाही त्याग व्हायचा मटणाचा.
करा तुम्ही त्याग. हा, मग त्याच गोष्टी आहेत. माणसाने आयुष्यामध्ये कुठेतरी स्वतःवर नियंत्रण ठेवलं पाहिजे. मला सांगा तुम्ही, 14 एकर जमीन होती आपल्या नामदेवरावांची, 14ची 28 झाली, 28ची 42 झाली, 42 एकर क्षेत्र वाढलं, ताण वाढला, मजूर वाढलं, कष्ट करणं वाढलं, पण पदरात काय?
हा हा हा.
आणि शेवटी काय घेऊन जाणार? काही नाही, शेवटी काहीच नाही. अटळ फक्त मृत्यू. 4 लोकांच्या खांद्यावर जाणं, आपले कपडे काढून घेणार आणि जीवन संपून टाकणार. काय खाली आहे? काही नाही. म्हणून म्हणतो नामदेवराव तुम्हाला.
हे बरोबर आहे भाऊ श्यामे, तू बोल ते बरोबर आहे.
हो, मी म्हणजे माझे हे शब्द म्हणजे अंतर्मनातून येतात, हे मी कुठेही शिकायला गेलो नाही आणि ह्याचंच हे परिवर्तन झालंय, बाकी काही.
एवढे
परावर्तन.
अरे बाबा, परिवर्तन, परी परी,
परी.
हा परिवर्तन कळलं तुला?
परी वर्तन.
हा, आलं तुमच्या लक्षात? नामदेवराव म्हणू आपण त्यांना, म्हणजे त्यांच्या लवकर लक्षात येईल. कारण कसं आहे, किती केलं तरी deputy हे 5 वर्षाचा कार्यकाळ असतो. 5 वर्ष हे पद 5 वर्षासाठी आहे, पण तुमचं जीवन, तुमचं नाव आयुष्यभरासाठी आहे. त्यामुळे तुम्ही नक्की विचार करा या गोष्टीचा की आपण समाजासाठी काय करू. हे सगळं इथं सोडून जायचंय. मोह, माया, पैसा काही कामाचा नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या रागावर नियंत्रण असू द्या. तुम्ही ह्या डिगू,
ते तर होत नाही ना श्याम्या, मला खरं लागत रे म्हणून रागावर नियंत्रण होत नाही.
ह्या डिगू आपला पहा तुम्ही किती गोंडस, सोजवळ, शांत, बरोबर की नाही? पण कधी कधी तुमचा अनावर होतो, राग अनावर होतो.
हा ते वागत आहे तसं बी नानावर नाही होत.
नाही नाही
आता बघ बरं, तू नाव काढ तरी मला राग यायला लागला त्याचा.
नाही नाही, असं रागवू नका तुम्ही, रागवू नका, नियंत्रण ठेवा.
पण काय करावं या नियंत्रण ठेवायला, करायचं काय मला सांगा आता.
त्याग करायचा, परिवर्तन, स्वतःमध्ये परिवर्तन घडून आणायचं.
परिवर्तन परावर्तन.
नामदेवराव परिवर्तन आणायचं, त्याग करायचा, उपसरपंच पदाचा राजीनामा देऊन टाका, मोकळं व्हा.
काय करायला पाहिजे मी?
हे पहा, गाव चालत राहणार आहे, लोक चालत राहणार आहेत. आपण का आपलं जीवन व्यर्थ घालायचं कोणासाठी?
मला डॉक्टर बी त्याशी म्हणलं तुम्ही लय लोकांचं वजन घेता, तुमचं बीपी वाढतोय, टेन्शन वाढतंय, ह्या टेन्शनमुळे तुमचं डोकं तापत आहे म्हणले.
हो, नाही नाही, हो, त्यासाठीच मी सांगतो नामदेवराव, हे सर्व सोडा, संसाराचा त्याग करा, ही कमवलेली संपत्ती दान करा, काही नाही याच्यामध्ये. मनन करा, चिंतन करा आणि मोक्षप्राप्तीकडे मार्गस्थ व्हा.
काय मार्ग असतो हा शामराव? अहो, बाहेर फाटीवर जायचं म्हणलं तरी बायकोला विचारून जावं लागते, आणि काय मार्ग असतो हा? सोप्या आहेत का गोष्टी संसार सोडणं म्हणजे? याच्यात माणूस गुंतून गेलाय अक्षरशः.
अजिबात अजिबात सोपं नाहीये, अजिबात सोपं नाही, खूप कठीण आहे. संसार करणं सोपं आहे, पण याचा त्याग करणं खूप खूप, आणि त्याला त्यामुळेच तर ते महान कार्य आहे. मला सांगा ना तुम्ही, नातेवाईक, अल्पतिष्ठ, मित्र, परिवार, अहो धनसंपत्ती म्हणून ते आपल्याजवळ आहेत. तुम्ही त्याग करा, दान धर्म करा, तुमच्याजवळ कोणी येणार सुद्धा नाही. तुम्ही हा विचार जरी मांडलात ना घरी आपल्या स्वतःच्या सहचारणीकडे जरी हा विषय मांडलात की मी त्याग करतोय, ते म्हणतील काय वेड लागलं तुम्हाला?
वेड म्हणजे केस वडीन माई, मग तुम्ही सांगा ते वेड लागले का काय?
हा, म्हणूनच ते नको आहे आपल्याला. त्यांना पटलं तर त्यांनाही आपल्या सोबत घ्या. परिवर्तन महत्वाचं आहे, त्यांच्यामध्ये सुद्धा तुम्ही परिवर्तन घडवा. अहो
ते नाही येणार, ते बाहेर यायला घाबरते माझ्या संग नाही.
आपला जालू पहा तुम्ही, परिवर्तन जालू, परिवर्तन झालंय, आता थोडं
परावर्तन.
तुम्ही त्याला एवढे एकच शब्द शिकेले काय?
राहिलंय. नाही नाही,
मग इतकं परावर्तन झालं आणि परिवर्तन तुला याय ना वैरे
त्यांनी बोलण्यावर सुद्धा
परिवर्तन.
नियंत्रण ठेवले म्हणजे.
नियंत्रण ठेवलंय. हो, कारण बोललं की काय होतं, टेन्शन येतं, म्हणून बोलायचंही नाही.
बर
म्हणजे कसं, निशब्द.
स्फोट होतो.
पहा, नाही असे शब्द उच्चारायचे नाही आपण. परिवर्तन झालंय ना, हा परिवर्तन, हा म्हणूनच सांगतो, विचार करा, त्याग करा आणि मोक्ष प्राप्तीकडे चला.
परावर्तन. परिवर्तन.
स्वर्ग सुख आहे नामदेवराव, स्वर्ग सुख आहे. बालडिगू, येऊ मी आता? चला चला, विचार करा, चिंता करू नका, विचार करा या गोष्टीचा. चला येतो.
परावर्तन.
हा तेच ते परिवर्तन, परिवर्तन चालू.
ठीक आहे. अरे शामराव, जेवढं परिवर्तन झालं याचं, झाल्यात परिवर्तन झालं. मला सांग ना, सकाळपासून उठल्यापासून आपण दिवसभर काम करतो, तुला हाणतोय, बायकोला बोलवतोय, शांती तर आहे का रे माझ्या जीवाला? शामराव थोडक्यात किती सांगून गेला. मला तर कधी कधी असं आहे जीवनाचा कंटाळा यायला लागला. जाऊ दे राहू दे, आजचे दिवस कामच करायचं नाही, चल करू दे जरा निवांत बसू.
काय पुरुषोत्तम, काय गडबड?
हा. काय नाही, समाधी.
दर्शनाला चालला?
नाही, समाधी घेणार आहे.
ए पुरा इकडे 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 आबा इथं बस आहे भाऊ. काय म्हणलं तू?
काय म्हणतो
समाधी घ्यायला चाललोय.
तू? बरं आहे ना तुला? काय काय झालंय काय तुला?
परिवर्तन झालं माझ्या.
का बरं?
श्यामाने ना मला माझे डोळे उघडले सगळे.
श्यामनी तुझे डोळे उघडले आणि तुझ्यात परिवर्तन झालं.
हा हो,
काय तुला कायचे ढोस पाजले रे भाऊ?
काय नाही, सगळी मोहमाया आहे.
अरे बापरे.
पोरांसाठी करा, गावांसाठी करा, कोणासाठी बी करा, काही खरं नाही. नश्वर आहे हे, नश्वर.
पुरुषोत्तम बरं आहे ना तू?
हा हा, मी चांगला आहे.
अरे बावळाटा, कोणाच्या नादी लागतो? श्याम्याच्या? अरे अख्ख गा,
श्याम्याच्या नाही, श्यामराव,
बापरे राव.
श्यामराव.
अरे मित्र आहे तू, बावळाटवादी नको करू. ते श्यामन जालूनी गाव बिघडवलंय निम्म, कटाळा आला त्याला नीट करता करता तू त्याच्या नादी लागून डायरेक्ट समाधी घ्यायला.
जालू सुद्धा परिवर्तन झालेलं आहे. जालू सुद्धा चालला हिमालयात. मी म्हणलं मी गावात इथं झाडाखालीच घेतो समाधी.
शांत हो, येड्यावर नको करू, जरा शांत राहा. थांब, मी त्याला जाल्याला तर जाऊ दे, पण श्यामेला चांगला सटकितो. तुला इतकं नादी लावलं, फार बिघडवलं, समाधीला चालला. हे रे पाटे का रे ते? हे बाबा चाल, थांब, ते श्याम्याक पाहतो मी.
हा?
काही काढी तो डोक्यात घेतो. चाल सगळं बस, चालता चालत काय त्याच्या श्याम्याच्या नादी लागतो. श्याम्याचं आणि जाल्याचं कौतुक सांगत घ्यायला पाहिजे.
आईला सगळ्याच पिवळ्या वायरी करून ठेवल्यात.
श्याम भाऊनी जो उपदेश केला ना त्याच्यामुळे माझे खाटक्या डोळे उघडले.
नाही तेच झालं, तेच झालं.
गावाकरता एवढं करतोय मी म्हणलं, आणि गाव माझ्या पाठीमागं नाही.
श्यामराव, चला आम्ही तुम्हाला न्यायला आलोय.
कुठं
तुमच्या ज्ञानामुळे आमच्या सगळ्यांच्यात परिणाम झाला. चला ना तिकडे. तुम्ही हे काय करू राहिलेत?
कुठं जायचं?
हा, कुठे जायचं म्हणजे? तुम्ही तर सगळ्या गावाला ज्ञान पाजलंय. आज ते deputy उपसरपंच नाही राहायचं म्हणतात. तो माणूस तर तो बघ, तो आबा, तो तर समाधी घ्यायची तयारी झाली त्याची. आणि याही बाई प्रपंच सोडून गाव सोडून चालल्यात.
हो, देवळात देवधानच करणार मी.
अरे वा, छान आहे ना मग. मला सांगा, यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिला म्हणजे आपले सदा भाऊ सरपंच होते ना.
अरे ते
आणि त्यांचा प्रश्न आहे समाधी घ्यायचा. आता कसं आहे मला सांगा, हाय तरी कोण आबाला समाधी? आणि हिचं तर तुम्हाला माहितच आहे, हा नवरा तिकडं ही इकडं.
शामराव, तुम्ही ह्या सगळ्यांना एवढं समजून सांगितलं, एवढ्यांच्यात मत परिवर्तन केलं यांचं तुम्ही, ठीक आहे.
हा हा हा,
तुम्ही काय करताय?
मी संसार.
अरे नाही, असं नाही, तुम्ही आमच्या बरोबर आलं पाहिजे, आम्ही घेणार आहे तुम्हाला, असं नका करू.
नाही नाही, आता आम्ही सगळे त्याग करणार आहेत, आपण सगळेच जाऊ आता, आहे का नाही? हा.
हा, निम्म गाव बिघडवलंय यांनी, सगळं ज्ञान पाजलंय, सगळं केलंय, सगळ्यांना बिघडवलंय. ते जालूच, अरे हा, तेही राहिलं खरंच.
ते मला काय म्हणायचं, तुम्ही ऐका आधी अण्णा.
ह्या पा, तुमच्या सगळ्यांचे प्रश्न होते, तुमचे जे गोष्टी होत्या मी तुम्हाला समजून सांगितलं, बरोबर की नाही? मी माझा सुखी आहे, मला आहे ना जगायचंय, त्याग बिग नाही करायचा कशाचा, मोह माया म्हणजे मला कमवायचंय, असं कसं एन्जॉय करायचंय जीवनाचा.
बघा बघा, लोका सांगे ब्रह्मज्ञान,
अहो श्याम भाऊ, तुम्ही सांगितले म्हणून मी deputy पद सोडायला जायला झालंय. ह्यो माणूस समाधी घ्यायचं म्हणतोय, या ताई म्हणतात मी त्या पाठावर जाऊन बसणार आहे, आणि तुम्ही म्हणतात तो तो जालू संसारातून मुक्त झालाय जणू.
सगळ्यांना ब्रह्मज्ञान सांगतो, स्वतः माणूस बघा ना रावा. अरे श्याम श्याम, अरे काय काय असं करतो, बिघडवलं रे याने, गाव बिघडवलंय सगळं deputy.
मी तर माणसं लावले ना समाधी खोदायला.
चांगली गोष्ट आहे, सुधरवलं ना, बिघडवलं नाही अण्णा, सुधरवलं गाव.
पण मला एक सांगा, आबा अण्णा म्हणतात तसं तुम्ही काहीच करणार नाही, तुम्ही नाही का या त्यागातून मुक्ती करणार?
हे बघा,
माझ्याकडं काय त्याग करायला, मी माझ्या जीवनात सुखी आहे. तुम्हाला ताण होता, त्यांना ताण होता, यांना ताण होता, म्हणून तुम्हाला मी चांगलं सांगितलं. हे पा, माझं चांगलं सांगायचं काम होतं, मी सांगितलं. तुम्हाला करायचं नाही करायचं तुम्ही ठरवा ना.
सगळ्यांचं मत परिवर्तन केलं, सगळ्यांना ज्ञान सांगितलं ब्रह्मज्ञान, स्वतः शान खात बसलाय हा माणूस. अरे याच्या काय नादी लागत होती, कुठे तो जालू?
जालू जालू सकाळीच मार्गस्थ झाला आता.
जालू
भारगस्त
हा, आता हिमालयात जातो का कुठं जातो काय माहिती.
अरे मान मार्या आम्हाला सांगतो, मी सगळं माझ्या डोकं हँग केलं तो
deputy
बघा बघा, चिडायला लागला की नाही अण्णा?
या माणसाला समाधी घ्यायला लावली.
तुमच्यामुळं शांत होता माणूस, किती स्वभाव शांत होता, लागला चिडायला.
तू
अरे स्वभावाचं नाही, तुला बघून चिडचिड यायची नाही तर काय होईल? तू आम्हाला सांगतो आणि स्वतः मात्र कोर्ट भाषा तू का म्हणून त्याग करीना मग? हा चल बरं.
येत बघा, हे प्रापंचिक काम चालू आहे.
हे बरं झालं त्या अण्णाने इकडे आणलं, नाही मी राजीनामा द्यायला चाललो.
याच्या नादी लागत आहे, यांनी सगळं बिघडवले गाव, याच्या नादी लागले श्यामच्या.
हा आता जर कोणाला तत्वज्ञान देता दिसला ना तू, मग मी तुला सांगतो स्वतःच काही करायचं नाही, लोकांना नुसतं सांगायचं असं कर तसं कर.
चला ते
बरं झालं माझे डोळे उघडले, तुम्ही इकडे आणलं.
बघा ना deputy त्या जालेल्या शोधा, ती लेकरू कुठे गेलं बघा. अरे हे भामट्याच्या काय नादी लागत, हे असंच भंगरी, ते जाल्या भंगरी बाबा.
अरे तो चाल्या बिचारा कुठे गेला तो? कुठं जाणार?
तू गेला गावाच्या बाहेर, सोडला मी त्याला.
चला आबा.
चला चला शोधा त्याला.
येणे नाही deputy, आता येणार नाही तो, परिवर्तन झाले त्याच्यात.
श्यामा, अरे अरे बिघडू बिघडू नको, काही ज्ञान सांगतो, काही ज्ञान पाजाळीतो तू.
काय सांगता?
अण्णा जालू येणे नाही आता, परिवर्तन.
गप तू गप.
बस करा, काय लावलंय? मी बी सगळं घरदार सोडून नवरा सोडून चालली होती पहाडावर बसायला. बरं झालं अण्णा ते आले माझ्याकडं. अहो, तुम्हाला काही कळायला पाहिजे, मी निघून गेली असती, मला घरातल्या कोड्या पापड शेवाया सगळे वडे बिडे डाळीचे केलेले, एवढी मेहनत करते मी उन्हाळ्याची, लोकांनी काढून नेले असते, सगळे डबडे रिकामे केले असते, माझी सगळी मेहनत पाण्यात गेली असती. तुमच्या नादी लागून एखाद्याचं वाटोळं होईल.
गुंतला ना, गुंतला ना जीव त्या कुरडयात पापड्यात जीव गुंतला ना. जीव तर नाही गुंतवायचा माणसाने कशात.
अहो तुम्ही द्या ना कुठेतरी जाऊन जीव, दुसऱ्याचा जीव गुंतवायचा काढून राहिले. काय खरंय तुमचं?
अगं थांब ना. बघितलं प्रेक्षक, तुम्ही पाहिलं ना, माझं काम होतं सगळ्या गावाला सुधरून सांगायचं, समजून सांगायचं मोक्ष प्राप्तीचं. आता मी काय चुकीचं वागलं तुम्हीच सांगा बरं कमेंट मध्ये. सगळ्यांना चांगलं सांगितलं ना मी.